मित्रांनो, आपण जो बैल बघतोय तो संपूर्ण महाराष्ट्रात एक नाव केलेलं चांगलं अंबरनाथकरांचा पैलवान. आपण बघूयात की भरपूर दिवस झालं बैल एक अड्ड्यात दिसलेला नाही, शांत झालाय. भरपूर लोकांचे मला कमेंट्स आले होते, फोन आले होते की पैलवान शांत का झालाय. ज्या बैलाकडे जर आपण बघितलं तर पैलवानाप्रमाणाचा अंगात रग आणि धमक असणारा आणि एक जबरदस्त शरीरयष्टी असणारा बैल जो आपण बघतोय तो पैलवान. आपण जाणून घेऊयात मुलाखतीच्या माध्यमातून की बैल का थांबलाय नक्की. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपण बघतोय की पैलवानने एवढं जबरदस्त नाव केलेलं, कमी वेळेत जर महाराष्ट्रात जर मित्रांनो नाव करणारा बैल कुठला असेल तर पैलवान आहे. कारण अंबरनाथकरांचा पैलवान म्हटले की भरपूर ठिकाणी भरपूर अड्ड्यात असं पण बघितलं की माणसाने गाड्या पण झोपल्या नाहीत भरपूर लोकांनी.
होय होय होय.
ते काय सांगशील, म्हणजे बैल थांबलाय, मला भरपूर लोकांचे फोन आले, कमेंट्स आले की बैल नक्की का थांबलाय?
बैल
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil sharyatpremi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
रायफल बरोबर चोराडमध्ये गाडी पाक बाहेरच रस्त्याला डांबरीला पळाली, एक दोन तीन किलोमीटर गप गाडी गेली लांब.
बर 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 हम्म हम्म
फायनलच्या वेळेला एक नंबर केला पण लांब गाडी गेली. आणि त्यावेळेला तिच्या त्या नक्कीला दुखापत झालेली काय आम्हाला कळालं नाही.
बर
एवढ्या वर्ष आम्ही बैल पळवतोय पण ती ती जी दुखापत आहे तिला काय म्हणते ती काय आम्हाला काय माहीत नव्हतं.
हम्म बर
ते वंजारे डॉक्टर म्हणून इस्लामपूरला त्यांना आम्ही दाखवलं. बैल चारी पायानं तरंगत होता, लंगडत होता.
बर
मग त्यांना काय ती लवकर कळालं नाही.
हम्म
त्यांनी दुसरेच काही इलाज केला आणि बैल परत जरा जास्तच खायचं वगैरे बंद झाला.
हम्म बर
मग आम्ही त्यानंतर कावळे डॉक्टर म्हणून वाळवायचे आहेत त्यांना बोलवलं.
बर
मग त्यांना तो आजार नक्कीचा माहीत होता.
बर
मग त्याला कवाळे म्हणते. नक्कीच्या सुरुवातीला वरून खाली जिथं नक्की सुरुवात होती तिथं सुजलं होतं.
बर
मग ते म्हटले आरग बेडगला नेऊन आपल्याला ते बैलाचं कवाळे दाखवले पाहिजे.
हम्म
मग तिथं आरग बेडगला माळी डॉक्टरनी ते बैल डागला, कवाळ्या खाली त्या नक्कीच्या सुरुवातीला डागला आणि त्यांच्यातनं जरा चुकून थोडंसं एक नक्की ला एक डाग राहिला, जिथं दुखतंय तिथंच ती राहिलं जरा.
हम्म हम्म बर बर
मग त्यामुळं बैल तिन्ही पायानं लंगडायला थांबला, पण एका पायानं डाव्या पुढच्या डाव्या पायानं लंगडत होता.
बर
मग आमचे एक पाहुणे जगूमामा म्हणून दानोळीचे आहेत, त्यांना परत आणलं, दाव दाखवलं.
हम्म हम्म
ते म्हणले तर जखमी जखम नको, अजून एकदा डागाय पाहिजे.
हम्म
परत पंधरा दिवसांनी त्यांच्याकडनं डागून घेतलं.
हम्म बर
बैल महिन्याभरात पूर्ण बरा झाला, लंगडायचा पूर्ण बरा झाला.
हम्म
पण त्याला व्यायाम वगैरे देत सात आठ महिने त्याला गेलच तयार करायला.
हम्म
त्यानं परत त्यातनं सरळ झाल्यावर एक एक नंबर बऱ्याच ठिकाणी केलं.
केलं रे.
आणि त्यानंतर त्याला जरा सर्दीचा ताप झाला आणि त्याला ती मुंबईला नेणं आणणं जरा त्याला ती पेललं नाही शरीराला, त्यामुळे तो जरा अजून थांबवलं होता आम्ही.
हम्म अं, हम्म.
आपलं असं असतं फिट एकदम आपली तयारी असली कुस्ती करायची तर ते पैलवान बाहेर काढायचं, असं आपलं अ, यो- योजना असते.
हम्म. <laughs> हा.
त्यामुळे आम्ही त्याला पूर्ण आपल्या मनासारखं पळत नाही तोपर्यंत आम्ही थांबवला होता.
दादा, महत्वाचा मला एक प्रश्न विचारायचा होता की म्हणजे बैलगाड्या क्षेत्रात मी एवढी बैल बघितली, पण पैलवान नावाचा बैल ह्यो पहिल्यांदाच तुमच्याकडे बघितला.
हम्म.
म्हणजे बैलगाड्या क्षेत्रात पैलवान नावाचा बैलच नाही.
होय, पैलवान नाव नव्हतं पण
आणि जर आपण त्याच्या शरीरयष्टीकडे जर बघितलं का नाही तर जबरदस्त आणि पैलवान आहे का तर पैलवानच आहे तो.
मग ते म, वाळवेकर आबा बसलाय खोंड आपण आता असताना घेतला होता.
हम्म.
ते त्याने ते नाव ठेवले, त्याचं शरीर वगैरे बघून त्याने बरोबर अगदी काल्पनिकच असं नाव ठेवलं ते, त्याला शोभेल असं नाव ठेवलं.
हम्म. अं, एवढ्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे, ह्या बैलासारखा सेम टू सेम दिसणारा बैल एक होऊन गेला असं तुम्हाला कुठला बैल वाटतंय की ह्या बैलासारखी शरीरयष्टी आणि त्यासारखाच असणारा बैल वाघऱ्या म्हणून?
वाघऱ्या एक नंबर बैल, ह्याच्यापेक्षा बी देखना बैल पैलवानपेक्षा पण.
बर. अं, मला असं वाटतंय दादा की म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर जनतेचा सोन्या, जनतेचा सोन्याकडे जर बघितलं तर ह्या पद्धतीचाच तो पण बैल होता, म्हणजे ओशिंड वगैरे असेल, उंची.
हा, ह्यो बैल तो होता बैल असा, पण एवढा मोठा नव्हता, छोटा बांधा बादल सारखा बांधा त्याचा छोटा होता, असा लांबी वगैरे एवढा नव्हता.
बर. हा. आता काय सांगशील म्हणजे आता बादल अं, हे ना पहिलवान तर संपूर्ण महाराष्ट्रात एवढं नाव केलं की एक तीन ते चार महिन्यात वाटेगावचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात केलं, एवढा जबरदस्त त्याचा पळ होता.
हम्म. संपूर्ण महाराष्ट्रात केलं. होय.
आता काय म्हणजे कधी आपल्याला पळताना वगैरे दिसेल आणि कधी सुरुवात वगैरे काय असेल?
आता जरा पावसामुळे त्याला तालमी वगैरे नाही, ते एक दोन अड्ड्याला काढला होता पा अमरापूरच्या, तिथं जरा पळाला, पण अजून आमच्या मनासारखा पळालेला नाही, म्हणून आम्ही अजून जरा त्याला थांबवलं.
बर. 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 अं, पैलवानच्या आठवणीतलं जर एखादं मैदान सांगायचं झालं तर कोणतं मैदान सांगशील?
आठवणीतलं मैदान म्हणजे शिराळा, शिराळच्या अड्ड्याला मोठा अड्डा होता,
हम्म. हम्म.
त्या अड्ड्याला अं, शिरसोडीच्या रायफल बरोबर बैल होता.
बर.
गटाला अं, सीमीला बी डाव्याकडनं गाडी पळाली, तो प- रायफल कडनं आणि आपला बैल आतनं, इतकी अटीतटीची गाडी अशी पळाली की माणसं अजून नाव काढते ती.
हम्म. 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 बर.
एक नंबर तिथं बसला.
एक नंबर झाला होता.
त्याच्या अगोदर रायफल बरोबर चोराडचा एक नंबर केला होता.
म्हणजे हम्म.
रायफल बरोबर जिथं जिथं बैल घातलाय तिथं तिथं एक एक नंबर केला, आठ नऊ नंबर.
तिथं तिथं जबरदस्त, म्हणजे अपराजित जोड आहे थोडक्यात.
हो, अपराजित जोडी.
बर.
पण आता त्यांचं कसं जरा पायऱ्याचं परत काय जुळलं नाही, योगायोग पण काय आलं नाही.
हम्म हम्म हम्म.
ती दुसऱ्या हम्म दुसऱ्या बैलांच्या पायऱ्यातच राहिली.
नाही होईल आता कालांतरानं काय आहे की बैलाचा एक थोडासा बॅड पेच वगैरे असतोय.
हम्म, आपला बैल जरा आजारी पडला, त्यामुळे जरा
<clears throat> अं, दादा तुम्हाला एक वेगळा प्रश्न मी विचारतो की अं, म्हणजे पैलवांना जेवढं नाव केलं त्याच्यामुळे तुमचं बादलापेक्षा पैलवांना चांगलं नाव वर नेलं.
परत पायरा झाला. होय,
जो चांगला काळ असतोय, चांगल्या काळात माणसे कोणत्या पद्धतीने असते ते, किंवा आनंदात माणसांचा काय क्षण असतो तो तुम्ही सांगा.
चांगल्या ह्याच्यात माणसं एकत्र येते ती, पण असं काही दुखापत वगैरे झाली तर जरा लांब लांब, म्हणजे बैल पळायचा कमी झाला की मग जरा यायला माणसं कच कुचवते ती.
हम्म.
पण आमच्यात कसं आहे, आमच्यात भावकीतली थोडीफार असते ती पोरं.
हम्म. हम्म.
आम्ही आम्ही घरची जवळजवळ पाच सहा जण असतो.
बर.
त्यामुळे एवढं काही माणसाचा आपल्याला काही कमीपणा वाटत नाही त्यांना.
नाही, पण <clears throat> शेवटी कसं होतंय की बैल एकदा पळायचा कमी झाला का नाही, पळतानाचे क्रेज आणि पळायचा कमी झाल्यानंतरचे क्रेज हिचं काही सांगशील तुम्ही?
हम्म. त्याला जरा फरक पडतोय माणसं यायला किंवा असं गाडी लागायला लागली की लय गर्दी असते, जबरदस्त गर्दी असते.
हा, जबरदस्त गर्दी. पण अं, माझं पण एक मत आहे की प्रत्येकानं बैलाच्या पाठीमागचा इतिहास बघितला पाहिजे.
बघितलं पाहिजे.
इतिहास बघून तिथून पुढे ज्या कुठल्या गोष्टी असतील त्याच्याबद्दल बघितलं पाहिजे.
हम्म. बघितलं पाहिजे.
आता ह्याचा इतिहास पण मोठा आहे, एक नाव पण त्यानं चांगलं केलंय.
हम्म.
आजकाल काय झालंय की जी बैल ट्रेंडिंगला आहेत, जी बैल वरच्या पायऱ्यात पळतात ती वरची बैल वरच्याच पायऱ्यात पळते ती.
हम्म. वरच्याच पायऱ्यात पळते.
आणि खालच्या बैलांच्यासाठी जर पायऱ्याचं वगैरे असेल किंवा इतर गोष्टी काय असतील त्याच्याबद्दल एक तुम्ही काहीतरी चांगला संदेश द्या की त्यांनी पण खालच्या बैलांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे किंवा बैल दिला पाहिजे असं.
दिलं पाहिजे, पण काय ते माणसांच्या संबंधावर राहते. काय माणसं पहिल्यापासूनच काय लोकांच्या बरोबर आटून असते, म्हणजे त्यांना बैल द्यायचं नाही, त्यांचा पायरा करायचा नाही, असं बी काय काय जण ठराविक जण असतील, ती बरोबर नाही.
बर. बर. हम्म. हम्म.
बैल हा सगळ्यांना दिला पाहिजे.
हम्म.
आम्ही आता मग वायदी घेत नाही, तरी पण आम्ही बऱ्याच जणांना बैल दिलाय.
हम्म. बर.
असू दे, आपलं माणुसकी या दृष्टीनं कमी जरी पळणारा बैल असला तरी आम्ही दिलाय बैल ते.
अ, मला एक सांगा की पैलवान ज्यावेळी पळत होता एवढा बैल पळून पण तुम्हाला कोणी वायदी मागितली होती हो काय?
हम्म. नाही, आम्हाला वायदी कुणी मागितली नाही.
हा, मग तुम्ही नाही वायदे मागितले, मग तुम्हाला असा कधी वेळ आला की तुम्ही पण त्यांना वायदे देऊन एखाद्या बैलावर पळाला वगैरे, असं कधी काही वेळ वगैरे आले काय?
नाही, आम्ही वायदीचा विषय काढला की पायरा नसला तरी चालतोय. आम्ही वायदी कुणाला देतच नाही आणि कुणाची घेत पण नाही.
हा. बर. अं, मित्रांनो, म्हणजे दादांचं एवढं वैशिष्ट्य आहे की एक पैलवान असेल, बादल असेल, चांगल्या पद्धतीचा बैल पळतोय, महाराष्ट्रात नाव करतोय, तर तुम्ही वायदे देऊ पण नका, घेऊ पण नका. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे दादा एक आहे की जर तुमचा बैल पळाला तरच ह्या क्षेत्रात नाव आहे.
नाव आहे, होय.
जर नाव हा जर बैल नाही पळाला तर मग कोण विचारत पण नाही.
बैल पळाला की सगळं आहे, नाहीतर मग काय कोण विचारत नाही. नाही,
काय सांगशील तुम्ही? आता भरपूर अशी माणसं आहेत की ज्यांच्याकडे एक उत्कृष्ट चांगल्या दर्जाचे बैल होऊन गेलेत, पण त्यांचा काळ आता माणसं विसरत निघालेत.
विसरत नाही. तानाजी आप्पाचा बैल सोन्या पळत होता चांगला.
हम्म.
आता जरा त्यांचा पडता काळ आहे, आता बैल एवढा त्यांच्याकडे नाही चांगला, तरी पण ती लोकांच्यात मिसळून असतात, पण लोक त्यांच्याकडे बघताना जरा वेगळ्या भावनेने बघतात, त्यांच्याकडे काय आता बैल नाही असं काय बरीच अशी बै जुनी मालकं आहेत, पण त्यांना हे काय पटत नाही वायदीचं वगैरे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मग जुनी माणसं वायदी म्हटलं की नाक मुराळते आणि वायदी आणायची कुठली, असं अशी पण परिस्थिती आहे काय लोकांची.
हम्म, हम्म, हम्म. अं, म्हणजे आता काय की रामभाऊ जोशींच्या नावावरती गाडी वगैरे पळती, ह्याची असेल तिची असेल, आपली करार पद्धत वगैरे ही म्हणजे काय असते नक्की, काय असं काय किंवा काय?
हम्म. हम्म. करार पद्धत म्हणजे बैल आमचा असतोय, मग आपण एखाद्याच्या नावावर बैल पळवायचा नावासाठी, मग खर्च सगळा ते घालतात करार करणारे, असं असते.
बर. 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 बर बर.
त्यातलं पूर्ण एवढी मला माहिती नाही काय करारमध्ये.
बर. बर. तर मित्रांनो, आपण बघितला की सर्वांच्या आवडीतला पैलवान भरपूर लोक मला विचारत होते, तर तुम्ही बघू शकता की पैलवान आपल्या समोर आहे. दादांनी सांगितलं की काही दिवसात तो शंभर टक्के पळताना दिसेल आणि ज्याप्रमाणे पहिलं नाव होतं त्याप्रमाणे शंभर टक्के परत कालांतराने तो चांगलं नाव करेल आणि काही दिवसात आपली घरची गाडी शंभर टक्के पळताना दिसेल बादलची आणि पैलवानची.
होय.
आणि घरची गाडी पाहिल्यानंतर जो इतिहास असतोय तो इतिहास पण सगळ्यांना बघायला मिळेल. तरी पैलवानबद्दल पण दादांनी आपल्याला एक चांगली माहिती दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद. थांबूया आपण.
हा बरं.